कवठेमहांकाळ येथे गोविंदराम जॉली चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने शुक्रवारी आईस्क्रीम प्रशिक्षण शिबिर. कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव येथे असणाऱ्या जॉली बोर्ड व गोविंदराम जॉली चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या वतीने मोफत आईस्क्रीम, फालुदा व सरबत प्रशिक्षण एक दिवसीय शिबिर शुक्रवारी दिनांक एकोणतीस रोजी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले असून सदरचे प्रशिक्षण गजानन मल्टीपर्पज हॉल, नरगोल रोड, कवठेमहांकाळ येथे आयोजित करण्यात आले आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन कवठेमहांकाळ जॉली बोर्ड फॅक्टरीचे मॅनेजर गणेश शिंदे यांनी केले आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील नवीन युवक युवतींना रोजगारप्रती आवड निर्माण व्हावी, त्यांना रोजगार करता यावा, रोजगारातून उत्पन्न मिळावे, त्या दृष्टिकोनातून गोविंदराम जॉली चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने कवठेमहांकाळ शहरात आईस्क्रीम व इतर पदार्थ बनविण्याचे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये vanilla ice cream, chocolate ice cream, fruit ice cream, mix fruit ice cream, wheat ice cream, falooda, rose falooda, केसर फालुदा, मँगो फालुदा, चॉकलेट फालुदा, पुदिना सरबत, कलिंगड सरबत, मिंट सरबत, ब्लॅक करंट ऑरेंज सरबत हे बनविण्याचे प्रशिक्षण एक दिवसीय प्रशिक्षण शिबिरात प्रशिक्षणार्थींना देण्यात येणार आहे. सदरचे प्रशिक्षण मोफत आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी सातशे सत्याहत्तर चाळीस नऊशे पंचावन्न चौऱ्याहत्तर या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, K K Marathi news network.